नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहिणीचा तिसरा हप्ता तुम्हाला कुठल्याच महिलांना मिळणार आहे, तर त्याबद्दल मी छोटीशी अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. त्याचपूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो, लाडकी बहिणीचा हप्ता तुम्हाला या दिवशी येणार आहे, तर त्याची मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा केलेली असून तुम्हाला या महिलांना लाडकी बहिणीचा तिसरा हप्ता मिळणार नाही आणि अशा महिला कोणत्या आहेत तर तुम्हाला मी यामध्ये सविस्तर सांगणार आहे. ज्या महिलांनी मित्रांनो ध्यान करू नका, ज्या महिलांनी एक ऑगस्ट नंतर अर्ज केलेला आहे आणि त्यांचा अर्ज, ज्या महिलांचा अर्ज एक ऑगस्ट नंतर अप्रूव्हल झालेला आहे अशा महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजे तुम्हाला एक ऑगस्टच्या नंतर ज्यांचा अर्ज अप्रूव्हल किंवा मंजूर झालेला आहे त्यांना फक्त पंधराशे रुपये मिळणार आहेत आणि बाकीच्या महिलांना साडेचार हजार रुपये या योजनेचा लाभ तुम्हाला शासन देणार आहे आणि त्याचीच घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलेली असून तुम्हाला याचं वितरण लवकरच करण्यात येणार आहे. त्याची तारीख फिक्स झालेली आहे, पंधरा ऑगस्ट या तारखेला तुमचा हप्ता तुमच्या अकाउंटला पंधराशे रुपये येणार आहेत आणि काही महिलांना तीन हजार रुपये आले होते आणि राहिलेल्यांना आता पंधराशे रुपये येणार आहेत, अशी मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा केलेली आहे. तर महिलांनो, ज्या महिलांनी अजूनही अर्ज केलेला नाही अशा महिलांनी तत्काळ तुम्ही अर्ज करून घ्या. अर्ज करण्याचं नवीन पोर्टल अपडेट झालेलं असून त्यावर तुमची प्रक्रिया चालू आहे आणि तुमचा अर्ज लवकरच अप्रूव्हल हो होईल. आणि नवीन अर्ज जर आता करायला गेलं तर तुम्हाला अंगणवाडी सेविका यांच्याशी संपर्क साधावा लागेल. ह्याची मी अपडेट लवकरच तुमच्यापर्यंत मी घेऊन येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि याबद्दल तुम्हाला माहिती कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये मांडत चला, म्हणजे तुम्हाला याबद्दल तुम्हाला सोल्युशन मिळणार आहे. तुम्ही जरी बँकेमध्ये जाऊन आधार सीडिंग जरी केलं नसेल तर तुम्हाला या हप्त्याचं वितरण होणार नाही. तर तुम्ही कृपया करून सर्वांनी आपले आधार बँकेशी आधारचं लग्न आहे किंवा नाही ते खात्री करा आणि जर असेल तर कुठलं अकाउंट आहे त्या अकाउंटला तुमचा बॅलन्स तुमचे तीन हजार रुपये तुमच्या त्या अकाउंटला पडणार आहेत. आणि जुलै जून जुलैमध्ये ज्यांनी अप्लाय केलं तर त्यांचा ऑनलाईन अर्ज त्यांनी केलेला आहे, त्यांचं पेमेंट तुम्हाला साडेचार हजार रुपये तुम्हाला तुमच्या अकाउंटला येणार आहेत. आणि बाकीच्यांना एक ऑगस्ट दोन हजार चोवीस नंतर ज्यांचा अर्ज अप्रुव्हल किंवा अर्ज केला असेल तर तुमचा त्या महिला लाभार्थ्यांना पंधराशे रुपये तुमच्या अकाउंटला डेबिट होणार आहेत. तर त्याची अंतिम तारीख पंधरा तारीख आहे. या तारखेला तुमचा हप्ता तुम्हाला वितरित होणार आहे. तर ही योजना कायमस्वरूपी चालू राहील किंवा न राहील हे जर शासनाने सांगितलेलं नाही, तरी अजूनही जी आर त्याचा नमूद झालेला नाही. आणि मित्रांनो, तुम्हाला याबद्दल लाडकी बहिणीबद्दल तुमचं काही अपडेट जर असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि आपला व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.